सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील
ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
तीर्थक्षेत्र भंडारकवठे येथील श्री महासिद्ध देवाची भारत पौर्णिमेनिमित्त होणाऱ्या भाकणुकीस मंगळवारपासून प्रारंभ. तालुका दक्षिण सोलापूरमधील भीमा नदीच्या काठावर वसलेले तीर्थक्षेत्र भंडारकवठे येथील श्री शिवयोगी महासिद्ध देवाची भारत पौर्णिमेनिमित्त परंपरेप्रमाणे होणारी मूक भाकणूक माघ पौर्णिमा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारी रोजी दुपारी दोन तीस पासून सुरुवात होणार आहे. श्री शिवयोगी महासिद्ध देवाचे पुजारी श्री कांतू मलकारी पुजारी कमळे वडियरू फुलारी श्री महादेव अण्णाप्पा फुलारी तसेच अमरलिंगचे पुजारी महासिद्ध वडियरू हे तिघे घरदार सोडून वर्षभर बारा महिने दिवस रात्र मंदिरात राहून देवाची पूजा अर्चा सेवा करत असतात. मंगळवारी सर्वसाधारणपणे दुपारी अडीचच्या सुमारास तिघे कुंभाराच्या घरी जाऊन पूजेचे साहित्य घेऊन येतात. जाताना येताना त्यांचे पडणारे पाऊल, चेहऱ्यावरील हावभाव यावरून जाणकार भक्त अंदाज बांधत असतात. तदनंतर महादेव फुलारी यांनी पाटील यांच्या घरातून कापूस घेऊन येतात. कापूस किती आणतात, कसे आणतात, कापूस जास्त प्रमाणात दिसतो का कमी प्रमाणात दिसतो यावरून सद्भक्त पुढील वर्षी पिकणाऱ्या कापसाचे अंदाज बांधत असतात. त्यानंतर महादेव फुलारी यांनी पूजेसाठी पवित्र गंगाजल आणण्यासाठी भीमा नदीला जाऊन नदीतून घागर भरून जल आणतात. यावेळी कावळे उजवीकडे जातात की डावीकडे यावरून पंचक्रोशीतून आलेले सद्भक्त भाविकांनी अंदाज बांधत असतात. तसेच कडबा आणण्यासाठी गावानजीकच्या शेतात जाऊन कडबा आणतात. ते आणताना किती कसे आणतात, मंदिराच्या प्रवेशद्वारास कडब्याचा स्पर्श होतो का यावरून जाणकार सद्भक्त अंदाज बांधून भविष्याच्या पीक पाण्याबाबत चर्चा करत गावातील विविध समाजसेवी संस्था, तरुण मंडळ, गावकऱ्यांनी जागोजागी ठेवलेले महाप्रसाद घेऊन रात्रीचे भाकणूक पाहण्यासाठी कर्नाटकातील उंब्रजकडे प्रयाण करतात. रात्री बारा ते एक या दरम्यान तालुका मंगळवेढा येथील डोणज गावाहून खिलार नंदीसह आलेले पुजारी, हिंगारी मुंगारी घागर भीमा नदीतून आणणारे कुंभारबंधू, तेली, महादेव फुलारी आणि पुजारी यांनी मध्यरात्री एकमेकाशी न बोलता परंपरेप्रमाणे देवाची केलेली सेवा अवर्णनीय आणि डोळ्याचे पारणे फेडणारेच असते. पण सदर पूजा सेवा कोणालाही पाहता येत नाही आणि पूजेची आवाजही कानी पडणार नाही याची दखल पंचक्रोशीतील सद्भक्त आणि गावकरी घेत असतात. मध्यरात्री झालेल्या भाकणुकीची महिमा ऐकण्यासाठी भंडारतळ, खिलार नंदीनी खाल्लेली कडबा व इतर गोष्टी पाहण्यासाठी व श्री शिवयोगी महासिद्ध देवाच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र व इतर राज्यातील तसेच पंचक्रोशीतील भाविकांची अलोट गर्दी मंदिरात पाहायला मिळते. दोन दिवस मंद्रुप पोलीस स्टेशनचे अधिकारीही शांततेसाठी आणि नियोजनासाठी सहकार्य करत असतात.